हृदया पुजीलीन हृदया पुजीलीन हृदया पुजीलीन लोभी आलिया, हृदया पुजीलीन लोभी आलिया, मकरंद घेवा लुटण्यासी आला, मकरंद घेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला बांधी जीवाला रूपाच्या मणी, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई, मर्मबंधातली ठेवई. रूप रूप बुवानी सुद्धा रूपावली खूप सुंदर घेतली. आणि हा कार्यक्रमच असा आहे, इथे उडव पेटव. बुवा काल सुद्धा मी तिरलोटला कार्यक्रम केला पुजारी बुवा आणि मी. असंख्य म्हणजे असंख्य, माझे जर स्टेटस कालचा जर बघितला असेल तर सत्तर टक्के महिला वर्ग, आणि आजही त्याचीच प्रसिद्ध प्रचिती येते. एकदा इथल्या महिला वर्गासाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. शंभर टक्के भगिनीनं तुम्हाला मी खात्री देतो, माझ्या माझ्याबद्दल माझ्या मुखातून तुमच्या हाताची बोटं कानामध्ये जाणार नाहीत याची शंभर टक्के खात्री देतो. ह्याची देऊ शकत नाही. एक वेळ गुंडू बुवाची देईन, ह्यो माणूस डेंजर हा. कधी कधी देतोय पण मी त्याची खात्री, पण हल्ली माका लय माका बघून घेत नाही. हा गुंडूचा हा चांगला, त्याचा चांगलाच सांगतो, त्याचा वाईट नाही ना काय बोलणं. हा पी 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 आणि ना पी असाच मागाशी करीस माझा ना. हा या तुझा कसा माहिती आहे गो बायो? तुमच्या बघा शाळेत तुम्ही जेव्हा चिकट्याने एकामेकांका बसतास ना आणि मांडीवर मांडी जर तुमची चढली तर मग काय सांगतास बाईंका, बाईनू चिकाट्टा. तसं ह्यो बारक्या पोराचे याचे खेळ. तो आता पेवतो लोक जरा, तो पेवा गोय म्हणूनच मी बोलतोय. हा फेमस, पण आजची पण बरी हा. आवडे रूप काय सुंदर बुवा ती. हा वरती वरच्या लोक बुवांची त्या, पण चोरून हय म्हणता तो मला. आवडे रूप गोजी रे सखू, आवडे रूप.
गोजिरे सगुण आवडे. लाल विकेट का गोविंदा, लाल विकेट का गोविंदा, लाल विकेट का गोविंदा. ए बरोबर बोल, बरोबरच आहे. असं असाच म्हणता ना. हा पुढे हा काहीतरी नको, जाऊ दे चला आपली घेऊया. रूप ए चिडायचं नाही, चिडता चिडता कलर दाखवू लागलो. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, ए रूप रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. हा बहुत सुकृताची जोडी हा बहुत बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी हा म्हणून विठ्ठली आवडी. तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सर्व सुखात सर्व आ सर्व सुखाचे आगर सर्व सुखाचे आगर बाप रघुमादेवी वरा. सर्व सुखाचे आगर बाप रघुमादेवी वरा. सर्व सुखाचे आगर बाप रघुमादेवी वर. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हरी बोल. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रघुमादेवीवर, बाप रघुमादेवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा. सुख झाले हो कारणी, सुख माझे बसलेले सभासद पुढचे काही गेली.